नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी आळूवडी बनवायची आपल्याला. तर इथे हे आळूची पानं आहेत. आता हे पानं आपल्याला आहेत ना, ह्याचे हे देठ काढून घ्यायचे आहेत सर्व पानांचे. आता ही पानं आहेत ना, जे खास सुटतात ते नाही आहेत, ते ही गोड पानं आहेत. जे आता पावसाळ्यात उगतात ना ते पानं नाही घ्यायचे, कारण त्याच्याने खास सुटते. तुम्ही किती पण चिंच टाकले ना तरी ते खासतातच. आता ह्याचं आहे ना छोटे छोटे देठ, छोटा देठ आहे तो काढायचा आहे आणि त्याची सीर पण काढायची आहे. ही पानं लहान आहेत त्यामुळे बघा ह्याला अशी मोठी सीर तर आहेच नाही, नाही आहे. अशा पद्धतीने हे देठाचं टोक आहे ते काढून घेते मी. आणि आता ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. एक एक पान नळाखाली धुवून घ्यायचा, कारण खूप घाण असते ह्याच्यात. आता ही सर्व पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत, पाहू शकता. तर पानं आपली स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता ह्याचा आपण मसाला करून घेऊया, म्हणजे जे पीठ लावायचे आपल्याला पानांना ते करून घेऊया. आता इथे मी बेसन घेतले, एक वाटी बेसन आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला किती दोन चमचे तीन चमचे, आणि थोडं जास्त झालं तरी काही फरक पडत नाही आणि वडी पण छान बनते. त्यानंतर हा गूळ घ्यायचा आहे आपल्याला. इथे गोड आंबट तिखट अशी ही आळूवडी बनवणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकायचे आहेत. तर इथे मिरची पावडर, धनाजिरा पावडर, थोडासा गरम मसाला, हळद. त्यानंतर इथे मी आलं लसण आणि दोन हिरव्या मिरच्या हे वाटून घेतले. हे पण आपल्याला टाकायचे एक चमच्यासारखं. त्यानंतर ही चिंच आहे, हे चिंच मी भिजत ठेवलेली होती. अशी बघा अशी चुरून घ्यायची चिंच आणि त्याचा कोळ काढून आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे पाणी. फक्त पाणी टाकायचं चिंचेचं. आता तुम्हाला गोड आंबट तिखट म्हणजे तुमच्या चवीनुसार वापरा तुम्ही गूळ आणि चिंच. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मिक्स करताना हाताला गुळाचे जे खडे लागले ते चुरत जायचं. असाही गूळ आहे ना मस्त बारीक चिरून आणि मऊ आहे. आता यामध्ये थोडं पाणी टाकून जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ पण पीठ करायचं नाही, मी तुम्हाला दाखवते बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ हे भिजवून घ्यायचे. तर पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी आपण कसुरी मेथी टाकूया. जे आळूवडीचं पीठ असतं आम्ही घरी बनवतो ते, त्याच्यामध्ये आम्ही जिरं आणि मेथीही दळलेली असते, पण आता ह्यावेळेस मी बेसनच्या बनवल्यात, त्यामुळे थोडी कसुरी मेथी वरनं टाकते. तुम्ही पण टाका, खूप छान चव लागते. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता ही पानं आहेत, लहान लहान आहेत, त्यामुळे बघा अशा पद्धतीने आपण आळूवडी बनवतोय. तर आता ह्यावेळेस थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आता अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचे. पान लहान असल्यामुळे याच्या बाजूला पण आपण एक पान लावून घेऊया. मस्त अशा ह्या आळूवड्या तयार होतात. मस्त याची जी लहर आहे म्हणजे पड आहे परत ती पण छान खुलते आणि मस्त होतात. नक्की बनवा तुम्ही. आणि हे पीठ मी म्हणजे थोडंसं चाखून बघितलं आहे, त्याच्यात बराबर सगळं मीठ, मसाला, गूळ, चिंच मस्त पडले. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या चौकोनी आकार द्यायचा आहे आणि आता ह्याच्यावर एकावर एक आपण थर द्यायचा. मैत्रिणींनो, रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे हिला पण दाबा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. बघा अशा पद्धतीने मी एकावर एक थर लावून घेतलेला आहे. खूप जर पीठ पातळ केलं ना मग ते खूप इकडे तिकडे पडतं. बघा छान व्यवस्थित आपण लावून घेतले. आणि मी एका बाजूला स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे हे मी तेल लावून घेते आणि ह्याला असं हाताने पसरवून घ्यायचं आहे.
आता यावरती पण एक आपण पान वरनं लावायचे. आता इथे बघा आपलं हे पाणी गरम झालेलं आहे. यामध्ये ही डिश आपण ठेवून घ्यायची. तर हळूच ठेवा, कारण पाणी उकळतं असतं आणि हातावरती वाफ येते. आता यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा मिनटं आपण मध्यम गॅसवरती याची वाफ काढायची. आता जे पानं आहेत यांना पण मी लावून घेतले आणि गोल गोल करून घेतले. एक तीन चारच पानं होते. हे सुद्धा बघा आपण लावून घेतले आणि ह्याला आजूबाजूला थोडं पीठ लावून हे मध्ये असं वाळून घ्यायचं. तर ही सुद्धा मी यामध्येच ठेवून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, पंधरा एक मिनटं झालेले आहेत. तर आता आपण बघूया, चेक करूया. आळूवडी तयार आहे. गॅस बंद करायचं आहे आणि थोडा वेळ झाकण राहू द्यायचं वरती आणि त्यानंतर मी थंड करून घेणार आहे. तर बघा हे थंड झाले. पंख्याखाली मी दहा मिनटं तरी ठेवलं होतं, म्हणजे जेव्हा आपण गरम गरम कापल्या ना तर काय होते, चुरा होतो, म्हणून थंड केल्यानंतर कापायचं. आता मी तुम्हाला कापून दाखवते, बघा किती छान झाले आहेत. पाहू शकता. आता इथं चौकोनी आकारात मी कापून घेते. तर मस्त अशी ही परवाली म्हणजे लेहरवाली आळूवडी तयार आहे. आता आपण तव्यातच तळून घेऊया, कारण खूप जास्त तेलात ना लई तेलकट होते, म्हणून मी तव्यातच तळते. मोहरी टाकली आपण फोडणीला आणि नंतर आळूवडी आलटून पलटून मस्त तळून घ्यायची आहे. मस्त कुरकुरीत होते. बघा अशा पद्धतीने आपण सर्व तळून घेऊया.
आता सर्व आळूवडी मी तळून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा आम्ही कच्च्या पण ठेवल्या आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर लाईक करा. चला तर आता इथे मी तुम्हाला दाखवते डिशमध्ये काढून. मस्त झालेले आहे, नक्की बनवा. चला तर परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye. या तुम्ही पण खायला.